मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडनं शेतकऱ्यांसाठी खूप चांगली योजना राबवली जात आहे, मागेल त्याला सौर पंप. मित्रांनो, फक्त तुम्हाला 90% अनुदानावर फक्त तुम्हाला 10% पैसे भरावे लागणार आहेत आणि जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये येत असाल तर फक्त 5% पैसे तुम्हाला भरावे लागणार आहेत. म्हणजेच 95% अनुदानावर तुम्हाला सौर पंप हा तुमच्या शेतात बसवण्यात मिळणार आहे. मित्रांनो, मी Chandrakant patil तुम्हाला सरकारी योजनेअंतर्गत माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग लॅपटॉपच्या स्क्रीनवरती तुम्हाला स्क्रीनवरती A to Z process सांगतो. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा तो फॉर्म घरी बसला तुम्ही अर्ज करू शकतात.
मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवरती येऊन जायचंय. या वेबसाईटची लिंक डायरेक्ट डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनच्या माध्यमातून इथं येऊ शकतात. मित्रांनो, इथं सर्व काही तुम्हाला पाहायला मिळतं, home page, scheme information, circle आणि बेनिफिशरी सर्व्हिसेस. तर प्रत्येक माहिती इथे इंग्लिशमध्ये दिसते, पण तुम्हाला त्याला मराठीमध्ये करायचं असेल जेणेकरून फॉर्म भरायला सोपा जाईल आणि आपण त्याला मराठीमध्ये करून घेऊया. तर या कॉर्नरला इथे इंग्लिश दिसत असेल तर मराठी चूज करून घ्यायचं आहे. सर्व काही वेबसाईट तुम्हाला मराठीमध्ये पाहायला मिळणार आहे. मराठीमध्ये झाल्यानंतर तुम्ही इथं मुख्य पृष्ठ योजनेची माहिती, जर तुम्हाला काही योजनेची माहिती वाचायची असेल तर वाचू शकता. शेतकऱ्यांचा सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र शासन योजना, सर्व काही माहिती दिलेली आहे की तुम्हाला अनुसूचित जाती जमातीमध्ये शेतकऱ्यांना 5% हिस्सा भरावा लागतो आणि सर्वसाधारण लोकांना 10% हा हिस्सा भरावा लागतो. ते आपण पहिले पाहिलेलं आहे. इथं शासन निर्णय परिपत्रक तुम्ही पाहू शकता. आणि सुविधा लाभार्थी सुद्धा या टॅबवर यायचं, अर्ज करा इथं क्लिक करायचं आहे. अर्ज करा इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं सर्व काही माहिती पाहायला मिळणार आहे. मागे त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज, तर इथं तुम्ही पाहू शकता, इथं आपण ऑनलाईन अर्ज करणार आहोत. अर्ज करा या टॅबवरती इथं कोपऱ्याला असेल अर्ज करा, मराठीमध्ये नाव आपण मराठीमध्ये करून घेतलं म्हणून इथं अर्ज करावर नवीन ग्राहक या टॅबवरती क्लिक करायचं आहे. नवीन ग्राहक या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पहिलं पृष्ठ दिसणार आहे, पैसे भरून प्रलंबित कृषी पंप जोडणी ग्राहक तपशील. याला तुम्ही इथं टिकमार्क करू शकता. जर तुम्ही कुठल्याही प्रकारे जर पैसे पहिले भरलेले असतील महावितरणाकडे, MSCB कडे, तर आपण कुठल्याही प्रकारे पैसे भरलेले नाहीत आणि म्हणून आपण याला करणार नाहीयेत. याला आपण खाली घेतलोय. अर्जदाराचे वैयक्तिक आणि जमिनीचे तपशील हे व्यवस्थितरित्या भरायचे मित्रांनो. इथं तुम्हाला दिसत असेल आधार कार्ड क्रमांक, अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक इथं टाकायचा आहे. अर्जदाराचा जिल्हा इथून चूज करायचा आहे, गावाचं नाव चूज करायचं आहे, इथं साईडला इथं तालुका चूज करायचा आहे. मुख्य गट क्रमांक, जो गट क्रमांक असेल एक्झाम्पल 101, 102, 103 जो असेल तो इथे टाकायचा आहे. जो उपक्रमांक असतो जसा 101चा 101चा 2, 101चा 3 इथून तो चूज करायचा आहे. हे चूज केल्यानंतर इथं खाली शेतीचा प्रकार, तुमची हार्ड शेती आहे की सॉफ्ट आहे तर तुम्ही चूज करायचं. मित्रांनो, जास्त करून शेतकऱ्याची शेती सॉफ्ट असते म्हणून तुम्ही सॉफ्ट हे चूज करायचं आहे. जमिनी मालकीचं नाव ऑटोमॅटिक येणार आहे, इथं मराठीमध्ये तुम्हाला नाव शो होणार आहे, ते नावला चूज करायचं आहे.
क्षेत्रफळ, एकूण क्षेत्रफळ हे ऑटोमॅटिकली इथं फिल होणार आहे. अर्जदाराचे पहिले नाव, मधले नाव आणि इथं आडनाव हे टाकायचं आहे. लिंग कुठली, इथं पुरुष आहे का महिला हे चूज करायचं आहे. मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. इथं OBC NT इथे जी जात असेल तुमची कास्ट सर्टिफिकेट वरती, कास्ट सर्टिफिकेट नसेल तरी चालेल, इथं तुम्हाला ती जात चूज करायची आहे, म्हणजेच ते तुम्हाला कास्ट चूज करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी आधार कार्ड क्रमांक टाकलेला आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर ती अर्ज करण्यासाठी कृपया सर्व आवश्यक तपशील प्रविष्ट करा. इथं ओके या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला जिल्ह्यावरती जिल्हा चूज करायचा आहे, तुमचा जो जिल्हा असेल तसा स्टेप बाय स्टेप गाव, तालुका सर्व काही माहिती भरायची आहे. मित्रांनो, वरची तपशील मी व्यवस्थितरित्या फिल केलेली आहे. आता अर्जदाराचा रहिवासी पत्ता, इथं जिथं अर्जदार राहतो ते घर क्रमांक आधार कार्ड वरती पाहून घ्यायचंय. इथं खाली तुम्हाला जिल्हा, तालुका, गावाचे नाव आणि इथे पिनकोड हा चूज करायचा आहे. तुम्ही इथं गावाचे नाव टाकलं तर तुमचा जो पिनकोड असतो तो इथे येतो, तुम्हाला चूज करावा लागेल. जो मोबाईल नंबर तुम्ही टाकला होता तो इथे टाकू शकतात. जिथं रेड मार्क दिलेला आहे, इथं छोटीशी फुली दिसत असेल, ती फुली जिथं असेल तेच भरणं आवश्यक आहे. इथं तुम्ही पॅन कार्ड नंबर नाही टाकला तरी चालेल. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं जलस्रोत आणि सिंचन माहिती इथं फिल करायची आहे. जलस्रोत प्रकार इथं तुम्हाला चूज करायचा आहे. सर्व काही माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जलस्रोत प्रकार वेल आहे, म्हणजे तुमच्याकडे विहीर आहे, बोर आहे किंवा फार्म पॉन्ड आहे, इथं चूज करायचे. तर मी विहीर आहे म्हणून विहीर चूज केलेली आहे. सिंचन प्रकार आता मायक्रो आहे, तुम्ही ठिबकने करतात का पाईपने करतात का ओपन करतात, तो ओपन करतो म्हणून ओपन केलेली आहे. पाण्याची गुणवत्ता हार्ड आहे का सॉफ्ट आहे, तर सॉफ्ट आहे म्हणून मी चूज केलेली आहे. विहिरीची फुली 85 फूट आहे, तुम्ही इथं फूटमध्ये टाकलेली आहे, तुम्ही इथं टाकू शकता तुमची जी विहिरीची फुली असेल ती. आता तुम्हाला इथं शेत तलाव आहे का, तर माझ्याकडे शेत तलाव नाही म्हणून नाही करत आहे. खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथं कृषी तपशीलमध्ये मागील वर्षी कुठला पीक टाकलं होतं, तर खरीप टाकलं होतं. आणि मागील वर्षी शेवटच्या शेवटच्या वर्षी म्हणजे त्याच्या मागील वर्षी तुम्ही कुठला टाकला, तुम्ही खरीपच टाकला होता. दोघी वेळेस एक एकच पीक मी घेतलेलं आहे. इथे ही डिटेल फिल करायची आहे. ही डिटेल तुम्ही तुमच्या डिजिटल उतारावरून पाहू शकता. डिजिटल उतारा कसा डाउनलोड करायचा याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आता खाली यायचं, इथं विद्यमान तपशील, तुमच्याकडे विद्यमान कुठला पंप आहे की माझ्याकडे नाही म्हणून मी नाही केलेले. जर तुम्ही येस केलं तर ही बाकीची डिटेल तुम्हाला भरावी लागणार आहे. आवश्यक पंप तपशील काय, आता इथे पंपाचा प्रकार डीसी आपल्याला मिळणार आहे, डीसी केलेला आहे. इथं तुम्हाला सरफेस मध्ये पाहिजे का वरती पाहिजे, तर तुम्हाला सरफेस मध्ये म्हणजेच खाली पाहिजे तर मी खाली केलेला आहे. इथं वॉटर चूज करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला तुमच्या शेतीनुसार इथं तुम्हाला पंप HP मध्ये मिळणार आहे. जर तुमच्याकडे 3 एकर असेल, 2.5 एकर असेल तुम्हाला फक्त 3.5 HP आणि जर 2.5 एकरपेक्षा जर 5 HP आणि 5 एकरापेक्षा जास्त तर 7.5 HP चा पंप मिळणार आहे. मी केलेला आहे की तुम्ही टाकायची आवश्यकता नाही. इथं लाल कुठल्याही प्रकारे फुली नाही. खाली यायचं, इथं बँक तपशील व्यवस्थित इथे फिल करायची. तुम्हाला इथं बँक अकाउंट खाते नंबर इथं टाकायचा आहे, IFSC code टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर बँक तपशील शोधा तुम्ही या टॅबवरती क्लिक करायचं आहे. टॅबवरती क्लिक केल्यानंतर बँकेचे नाव आणि शाखेचं नाव हे ऑटोमॅटिक येणार आहे. खातेधारकाचं नाव इथे टाकायचं आहे. MIRC code जो बँक पासबुकवर असतो तो इथे टाकायचा आहे. गावाचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या.
मित्रांनो, बँक तपशील व्यवस्थित ते फिल केल्यानंतर तुमच्या समोर इथं 12 मुद्दे आहेत, तुम्ही ते 12 मुद्दे व्यवस्थित ते वाचू सुद्धा शकतात. ते तुम्हाला 12 मुद्दे वाचायला मिळतात. आणि इथं पाहता तुम्हाला टिक मार्क करायचे आहे. इथं तुम्हाला क्लिक करायचं चारही मुद्द्यांवर. वरील माहिती मला सहमत आहे, मी भरलेला फॉर्म तपासलेला आहे, मी सहमत आहे की अर्ज सबमिट केल्यानंतर कुठलाही बदलाव करता येणार नाही. मित्रांनो, कुठलीही माहिती अचूक आढळल्यास मला महावितरणाकडून पंप काढून घेतला जाईल. इथे टिक मार्क करायचे आहे. इथे टिक मार्क केल्यानंतर खाली स्क्रॉल डाऊन करायचा आहे. मित्रांनो, आता इथे हे जे कागदपत्र हे व्यवस्थित फिल करायचे आहे. इथं 7/12 उतारा डिजिटल काढायचा आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही काढू शकता कसा काढायचा तो इथं अपलोड करायचा आहे. इथं तुमचे आधार कार्ड, मित्रांनो हे व्यवस्थित आधार कार्डची पहिली बाजू मागची बाजू एकाच पेजवर आलेली पाहिजे. इथं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. इथं तुम्हाला पासबुक इथं अपलोड करायचं आहे. सर्व फॉर्मॅट 500 KB च्या खाली पाहिजे आणि हे PDF फॉर्मॅटमध्ये पाहिजे आहे. इथं अपलोड केल्यानंतर इथं अपलोड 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 या टॅबवरती क्लिक करायचं आहे. इथं 0 आहे, इथं हे 100% होईल. मित्रांनो, इतर कागदपत्र जे तुम्हाला लागू शकतात ते कुठले, तर तुम्हाला पाणी प्रभावी क्षेत्र आढळल्यास ना हरकत दाखला, याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन हा दाखला तुम्ही डाउनलोड करू शकता जर तुम्हाला लागत असेल तर. अनुसूचित जाती तर इथे येत असेल तुम्ही तर कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. सामायिक असेल तर तुम्ही ना हरकत प्रमाणपत्र डिस्क्रिप्शन मध्ये दिले डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, जर तुमची सामूहिक शेती असेल तर तुम्हाला 200 रुपयाचा स्टॅम्पवरती तुम्हाला हे लेखी करावी लागणार आहे. ती लेखी सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली, तुम्ही ती लेखी करून इथं 7/12 उतारा आणि ती लेखीचं PDF बनवून इथं अपलोड करायचं आहे. चला मी हे अपलोड करून घेत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात मी तर सर्व काही डिटेल ही फिल केलेली आहे. अपलोड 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 क्लिक केलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात माझं 100% झालेलं आहे, म्हणजेच मी सर्वरित्या फिल केलेली आहे. खाली आल्यानंतर अर्ज सादर करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. इथे रिफ्रेश करू नये, कीबोर्ड F1 button दाबून कुठल्याही प्रकारे रिफ्रेश करायचा आणि हा फॉर्म तुम्ही खरोखर अशी नोंद करू इच्छिता. ओके, इथं पण ओके आपल्याला क्लिक करायचं आहे. आता हा फॉर्म पुढे संलग्नित केला जाईल. हे पण मित्रांनो, आता तुम्हाला इथं फॉर्म दिसत असेल, मी प्रायव्हसीच्या कारणाने काही गोष्टी ब्लर करत आहे. हे पहा, तुमचा अर्ज ड्राफ्टमध्ये सेव्ह केला आहे, कृपया सबमिट करण्यासाठी पेमेंट प्रक्रिया पूर्ण करा. लाभ.
मित्रांनो, आपला अर्ज सक्सेसफुलरित्या आपण पूर्णपणे व्यवस्थित भरलेला आहे. आता तुम्ही इथून डायरेक्ट तुमचं पेमेंटसुद्धा करू शकता. जर तुम्ही पेमेंट करायला इच्छुक असाल तर तुमचं पेमेंट करा, रक्कम भरणं करा असं या टॅबवरती जर क्लिक केलं तुम्ही भरणंसुद्धा करू शकतात. भरणं केल्यानंतर तुमच्यासमोर एक रिसिप्ट जनरेट होणार आहे. समजा आपण एक करून पाहूया आता कशा प्रकारे आपल्याला पुढे पाहायला मिळतं. हे भरणं करावरती मी क्लिक केलं आहे. आता तुम्ही इथं लाभार्थीचे नाव, इथं लाभार्थी क्रमांक, सर्व काही डिटेल इथं तुम्हाला पाहायला मिळते. तुम्हाला जो अमाऊंट भरायची ती सुद्धा खालील प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. जर आपण इथं देय रक्कमवरती क्लिक केलं आणि भरणा करा या टॅबवरती क्लिक केलं, मित्रांनो माझा 7.5 HPचा पंप आहे म्हणून मला थोडे जास्त पैसे भरावे लागणार आहेत. तुमचा कमी असेल तर तुम्हाला 29,000 किंवा 30,000 रुपये भरावे लागणार आहेत. मित्रांनो, जर देय रक्कमवरती क्लिक केलं तर UPIच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकतात आणि ही पेमेंटची स्लिप तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. महावितरणाकडून तुम्हाला लवकरात लवकर पंप बसवण्यात येईल.